Selu येथील सतत दहा वर्षापासून बँको पुरस्कार महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह असोसिएशनचा पद्मभूषण कैलासवासी वसंतदादा पाटील उत्कृष्ट नागरिक सहकारी बँक पुरस्कार व बेस्ट चेअरमन पुरस्कार मिळविणाऱ्या साईबाबा बँकेच्या मार्च दोन हजार चोवीस अखेर सर्व टॅक्स व तरतुदी वजा जाता एक कोटी नव्वद लाख रुपये नफा झालेला आहे. या ढोबळ नफा चार कोटी सदतीस लाख झाला आहे. संपलेल्या आर्थिक वर्षात बँकेकडे भाग भांडवल सहा कोटी दहा लाख रुपये एवढा आहे. एकूण स्वनिधी पंधरा कोटी त्र्याऐंशी लक्ष रुपये आहे. मार्च अखेर ठेवी दोनशे दहा कोटी अडुसष्ट लाख आहेत. कर्ज वाटप एकशे वीस कोटी आहेत. बँकेचे net N P A zero point percent, gross N P A सहा पॉईंट अठ्ठावीस पर्सेंट आहे. एकूण सभासद आठ हजार आठशे शहाण्णव आहेत. सर्व शाखा नफ्यात आहेत. दहा वर्षापासून सभासदांना दहा टक्के वाटप करीत आहोत. यापुढे बँकेच्या नेट एन पी ए शून्य टक्के राहील या दृष्टीने नियोजन असल्याची माहिती पत्रकार परिषदेत माननीय संस्थापक अध्यक्ष श्री अडाळकर हेमंतराव यांनी दिली. ग्राहकांनी जास्तीत जास्त A T M, P O S, E com, mobile banking, Q R code, I P M S, R T G S, U P I अशा आधुनिक तंत्रज्ञान आणि सुविधांचा वापर करावा असे आवाहन त्यांनी केले. बँकेच्या सर्व स्तरावर प्रगतीमध्ये बँकेचे सभासद, संचालक मंडळ, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक, कर्मचारी यांनी केलेल्या अमूल्य सहकार्यासाठी आभार मानले. तसेच याप्रसंगी कैलासवासी अण्णासाहेब काकडे सेवाभावी संस्था तर्फे सन्मान कर्तृत्वाचा पत्रकार क्षेत्रामध्ये श्री मोहन बोराडे यांना मिळाला, याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष मुळावेकर चंद्रशेखर, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रामराव लाडाने, व्यवस्थापक श्री निसार पठाण, सभासद श्री रफिक भाई उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि आभार श्री रामराव लाडाने यांनी केले. प्रतिनिधी संदीप बरकड.